Hello, welcome to my kitchen. आज आपण बनवणार आहोत टोमॅटोची चटणी. त्यासाठी आपण इथे एक कांदा कट करून घेतलेला आहे, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या ह्याही कट करून घेतलेल्या आहेत आणि चवीनुसार गूळ हा या ठिकाणी आपण घेतलेला आहे. आपण एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये आपण एक पळी तेल हे घातलेलं आहे. आता आपण फोडणी द्यायला सुरुवात करूया. चिमूटभर मोहरी, अर्धा चमचा जिरे, कट केलेल्या लसण पाकळ्या, कट केलेला कांदा आपण व्यवस्थित परतवून घेऊया. कांदा व्यवस्थित फ्राय झालेला आहे. आता आपण यामध्ये मसाले ॲड करूयात. यामध्ये आपण 1 चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा मिरची पावडर, चिमूटभर हळद आणि अर्धा चमचा धने पावडर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि आपण यामध्ये आता हे कट केलेले टोमॅटो ॲड करूयात. टोमॅटो हे अर्ध शिजल्यावर आपण यामध्ये गूळ ॲड करूयात. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करूयात. आणि 10 मिनिटे शिजू देऊयात. त्यानंतर आपण यामध्ये हा गूळ पण ॲड करूयात. बघा, भाजी आता थोडी शिजलेली आहे. आता आपण यामध्ये गूळ ॲड करूयात. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता आणि गुळाऐवजी तुम्ही साखर देखील ॲड करू शकता तुमच्या आवडीनुसार. ही चटणी खूप छान बनते, गोड, तिखट, आंबट. तुम्ही ही टोमॅटो चटणी लहान मुलांना शाळेत टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. खूप सुंदर बनते ही भाजी आणि लहान मुलं खूप आवडीने पण खातात. तर बघा, तो गूळ हा मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता स्लो फ्लेम करून आपण व्यवस्थित आता ही भाजी शिजू देऊ आणि त्यावर आपण झाकण ठेवून देऊ.
बघा, भाजी या ठिकाणी आपली झालेली आहे. बघा, खूप छान सुगंध दरवळतोय. बघा, खूप छान प्रकारे आपली बघा छान प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे. खूप छान सुगंध दरवळतोय. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकतात. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.